दोन्ही भाऊ एकत्र आले तरी त्याचा प्रभाव किंवा परिणाम शून्य असेल. आपण बघितलं होतं की मुंबई महापालिकेमध्ये बेस्ट कामगार युनियनच्या निवडणुकीमध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले, त्याचा परिणाम काय झाला? त्याचा काहीही उपयोग झाला नाही. उलट दोन्ही ठाकरे बंधूंना मो मोठा भोपळा देण्याचं काम बेस्टच्या निवडणुकीमध्ये झालं होतं. आता देखील महापालिका निवडणूक असो, जिल्हा परिषदा निवडणूक असो, यामध्ये दोन्ही भावांना एकत्र येऊ द्या, एकमेकांच्या विरोधात लढू द्या किंवा अजून कुणाला सोबत घेऊन लढू द्या, जनतेचे आशीर्वाद महायुतीलाच असतील, जनतेचे आशीर्वाद देवाभाऊंनाच असतील, यामध्ये अजिबात शंका नाही. ठाकरे ब्रँड एकच होता, तो म्हणजे वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. त्याच्यानंतर ठाकरे ब्रँड अस्तित्वात नाही. आता जो ब्रँड अस्तित्वात आहे तो पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाचा ब्रँड आहे. आताचा ब्रँड हा विकासाचा ब्रँड आहे. आताचा ब्रँड हा देवाभाऊंचा ब्रँड आहे आणि तोच ब्रँड जनता स्वीकारेल.